नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI. आज आपण बोलणार आहोत अशा योजनेबद्दल जिची वाट प्रत्येक बहिणीने पाहिली होती. होय, ही आहे लाडकी बहिण योजना. महाराष्ट्र सरकारकडून सुरू करण्यात आलेली ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक मोठं पाऊल आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठी मिळणार आहेत थेट खात्यात ₹३०००. कोण पात्र आहे, पैसे कधी मिळणार, सर्व माहिती घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाडकी बहिण योजना अंतर्गत एक नवीन आनंदाची बातमी. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेत नोंदणी केली आहे त्यांना आता जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून एकूण ३००० त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. खात्यात पैसे कधी जमा होतील? या रकमा ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात बँक खात्यात जमा होतील. पात्रता आणि अट. पात्र महिलांचा आधार बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. योजना नोंदणी यशस्वी झाली असेल तरच पैसे जमा होतील. या योजनेचे पैसे तपासायचे कसे? तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का हे उमंग ॲप, PFMS website किंवा बँकेच्या मेसेजवरून तपासा. लाडक्या बहिणींनो, सरकारकडून मिळणारे हक्काचे ३००० नक्की मिळवा. ही माहिती उपयोगी वाटली का? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या बहीण, आई, मैत्रिणीपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवा. अजून अशा शासकीय योजना आणि अपडेट्ससाठी DIGITAL MAULI चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.